टाटा मोटर्सचे शेअर जर तुमच्या डीमॅट अकाउंटला असतील आणि जर तुम्ही ते घ्यायच्या विचारात असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टाटा मोटर्समध्ये एक खूप मोठा बदल घडणार आहे. तर यामध्ये डीमर्जर आणि रिस्ट्रक्चरिंग होणार आहे. तर काय आहे ही डीमर्जर ॲक्टिव्हिटी आणि काय आहे रिस्ट्रक्चरिंग, आज आपण या भागामध्ये समजून घेणार आहोत. पहिले तर आपण समजून घ्यायला हवं की डीमर्जर नेमकी आहे काय. डीमर्जर म्हणजे की एखादी मोठी कंपनी आहे आणि तिचा विस्तार हा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये असतो. जसं की आता आपण बघतोय की TataMotors, तर त्यांचा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय हा बऱ्याच कंपन्यांमध्ये विस्तारलेला आहे. जसे की त्यांचा बिझनेस हा कमर्शियल व्हेकलमध्ये आहे, इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये आहे, JLRमध्ये आहे आणि पॅसेंजर व्हेकलमध्ये आहे. तर हा वेगवेगळा बिझनेस त्यांचा हा विखुरलेला आहे. एकाच ब्रँडच्या नावाखाली वेगवेगळ्या कंटेनरमध्ये त्यांचे बिझनेस ठेवणे म्हणजेच डीमर्जर ॲक्टिव्हिटीज. हा एक प्रकार आहे तो कॉन्ग्लोमरेट डिस्काउंट कमी करण्यासाठी हा केला जातो. तर प्रत्येक व्यवसायाला स्वतंत्र वाढ व्हावी, त्याचं मूल्यांकन वाढ व्हावं, या तर ह्यासाठी ह्या गोष्टी केल्या जातात. तर हे काय आहे आपण हे समजून घेऊया नेमके. तर मित्रांनो, कॉन्ग्लोमरेट डिस्काउंट म्हणजे अशी परिस्थिती जेव्हा शेअर बाजारामध्ये एखाद्या मोठ्या उद्योग समूहाने त्याचं मूल्यांकन वेगवेगळ्या व्यवसायांमधून एकूण मूल्यापेक्षा कमी असतं, तर त्यावेळेस असं ते करण्यात येतं. फॉर एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर एक बिझनेस आहे कंपनीचा आणि त्याच्या अंडर 3 बिझनेसेस आहे. तर एका बिझनेसची व्हॅल्युएशन आहे 50 करोड, दुसऱ्या बिझनेसची व्हॅल्यू आहे 60 करोड आणि तिसऱ्या बिझनेसची व्हॅल्यू आहे 40 करोड. तर ह्या मिळून यांची जर आपल्याला बेरीज होते जवळपास 150 करोड होते. म्हणजेच 50, 60 आणि 40 असं मिळून 150 करोड यांचा टोटल व्हॅल्युएशन होतं. परंतु जर बाजार मूल्य म्हणजेच एक्झिस्टिंग त्याचं बाजाराचं व्हॅल्युएशन जर बघितलं तर ह्या बिझनेस सेम बिझनेसची व्हॅल्युएशन असेल आणि त्या बिझनेसचं व्हॅल्युएशन हे सध्या कमी दाखवत आहे आणि टाटा मोटर्सचं बिझनेस व्हॅल्युएशन हे जास्त दाखवत आहे. तर हा जो दोघांचा डिफरन्स आहे तर याच डिफरन्सला कॉन्ग्लोमरेट डिस्काउंट असे मानतात. टाटा मोटर्सचा डीमर्जर होणार म्हणजे नेमकी काय? डीमर्जर कंपनीचं होणार आहे टाटा मोटर्सचं, तर हे 1 ऑक्टोबर 2025 पासून ही रचना लागू केली जाणार आहे. तर यामध्ये कंपनीचे 2 बिझनेसेस आहेत. तर हे 2 बिझनेसेस विखुरले जाणार आहेत. तर पहिला बिझनेस आहे commercial vehicle business असं नाव संबोधले जाणार आहे. तर या स्वतंत्र एंटिटीला Tata Motors Limited commercial vehicle business म्हणजे TMLCV असं हे पूर्ण संबोधलेलं जाणार आहे.
तर याच्यानंतर जो दुसरा बिझनेस असणार आहे त्यांचा passenger vehicle plus electrical vehicles plus Jaguar Land Rover business, हे तीन बिझनेस हे एकत्रित येणार आहेत आणि हा व्यवसाय दुसऱ्या भागात राहील. हा सगळा पॅसेंजर कार व्हेकल हा सेपरेटली हा विभागला जाणार आहे. सर्व एक्झिस्टिंग शेअर होल्डरला एकास एक शेअर मिळणार आहेत. म्हणजेच प्रत्येक टाटा मोटर्सच्या एका शेअरवरती एक शेअर TMLCV, म्हणजेच तुमच्याकडे जर एक टाटा मोटरचा शेअर असेल आता एक्झिस्टिंग, तर तुम्हाला एक टाटा मोटर कमर्शियल व्हेकलचा एक शेअर तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर काही नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स जे आहेत, NCDs म्हणतात त्याला, तर ह्या जवळपास 2300 करोडच्या आहेत. तर हा भाग कमर्शियल व्हेकलच्या व्यवसायात स्थानांतरित केला जाणार आहे. तर याची रेकॉर्ड डेट असणार आहे 14 ऑक्टोबर 2025. त्या दिवशी कोणत्या शेअर होल्डरने जे शेअर्स घेतलेले असतील तर ही ती डेट रेकॉर्ड डेट मानली जाणार आहे, 14 ऑक्टोबर 2025. नंतर नवीन entity Tata Motors Limited commercial vehicle आणि पॅसेंजर व्हेकल आर्म या दोन्ही कंपन्या BSE आणि NSE याच्यावरती या लिस्टिंग केल्या जाणार आहेत. तर यांचे नावही बदली होणार आहेत, हा एक मोठा बदल होणार आहे. तर या कंपनीचं नाव असणार आहे Tata Motors Passenger Vehicle Limited, TMPVL असं या पूर्ण शॉर्ट फॉर्ममध्ये याला ओळखलं जाणार आहे. Tata Motor Limited commercial vehicle आणि पॅसेंजर व्हेकल असे दोन सेपरेट नावं आपल्याला मार्केटमध्ये इथून पुढे ऐकायला. काही इकॉनॉमिस्ट आणि जे बाजार तज्ज्ञ आहेत तर यांच्या मते काही आपल्याला फायदे आहेत यामध्ये, तर ते काय आहेत आपण ते समजून घेऊया. तर आपल्यासारखे जे कॉमन इन्व्हेस्टर्स आहेत तर यांनाही ते समजून घेणं गरजेचं आहे. व्हॅल्यू अनलॉकिंग सध्या दिसते आपल्याला. या विभागणीमुळे कमर्शियल व्हेकल आणि पॅसेंजर व्हेकल यांचा व्यवसाय हा स्वतंत्रित केला जाणार आहे, त्यामुळे यांचं व्हॅल्युएशन हे सेपरेट होतील. त्यानंतर इंडिपेंडंट कॅपिटल अलोकेशन यामध्ये होणार आहे. दोन्ही व्यवसाय स्वतंत्रपणे त्यांचा जो निधी आहे तो उभारू शकतील, त्यामुळे आवश्यक ते त्यांना बिझनेस उभारण्यासाठी ते गुंतवणूक करू शकतील आणि त्यांचा व्यवसाय, त्यांचा बिझनेस ते वाढवू शकतील. त्याच्यातून ते प्रॉफिट, त्याच्यातून लॉस त्यांचा ते सेपरेटली मॉनिटर करू शकतील. स्ट्रॅटर्जी मॅनेजमेंट त्यांचं असणार आहे. त्याच्यामध्ये दोन स्वतंत्र नेतृत्व आणि सहज निर्णय घेण्याची क्षमता त्यामुळे त्याच्यात दिसू शकते आपल्याला. त्यांना कमर्शियल व्हेकल, त्याचा लॉजिस्टिक हब, त्यानंतर लॉजिस्टिक इन्फ्रास्ट्रक्चर, तर हे धोरण त्यांना सेपरेटली घेता येतील. त्यानंतर पॅसेंजर व्हेकल, इलेक्ट्रिकल बिझनेस, त्यानंतर JLR business, तर यांचा एक्सपान्शनही त्यांना व्यवस्थितरित्या करता येईल.
त्यानंतर इन्व्हेस्टरसाठी क्लॅरिटी मिळणार, म्हणजे गुंतवणूकदार सध्या जे कन्फ्युजनमध्ये आहेत तर त्यांना कोणत्या बिझनेसमधून किती प्रॉफिट होत आहे तर हे लक्षात येत नाही त्यांना. त्यामुळे आता ही क्लॅरिटी आपल्याला मिळणार आहे की कोणत्या बिझनेसमधनं किती नफा झाला, किती तोटा झाला. त्यामुळे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं सोपं होईल. कोणत्या बिझनेसवरती किती कर्ज आहे तर हेही आपल्याला इझिली याच्यातनं समजलं जाईल आणि स्पष्ट दिसेल आपल्याला. त्यानंतर बेटर कम्पॅटेबिलिटी याच्यामध्ये दिसेल की अन्य वाहतूक ज्या कंपन्यांशी आपल्याला जे कॉम्पिटिशन आहे, इलेक्ट्रिकल व्हेकलशी कंपन्यांशी जे तुलना करणं त्यांना सोपं जाईल. परंतु प्रत्येक रिस्ट्रक्चरिंगमध्ये खूप आव्हानं असतात, एक्झिक्युशन रिस्क असते, रेग्युलेटरी अप्रुव्हल्स असतात, मार्केट सेंटिमेंट्स त्यामुळे कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे शॉर्ट टर्म व्हॉलॅटिलिटी यामध्ये येण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस अशा काही डीमर्जर ॲक्टिव्हिटी होतात तर प्रत्येकाला काही प्रश्न पडतात. तर काही प्रश्नाची उत्तरं देण्याचा मी इथे तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर इथे काही सामान्य प्रश्न असे असतात की समजा की पहिला प्रश्न असा पडतो की माझ्या एकूण शेअर्समध्ये काही बदल होणार का? तर नाही. तर तुमच्याकडे समजा काही एक्झिस्टिंग शेअर्स असतील तर त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. तर त्या शेअरमध्ये काही बदल होणार नाही. तर तुम्हाला त्या बदल्यात अजून एक शेअर कमर्शियल व्हेकलचा तुम्हाला मिळणार आहे. तर दुसरा प्रश्न असा पडतो की नवे शेअर मला कधी मिळतील आणि त्यांचं लिस्टिंग कधी होणार आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे की याची रेकॉर्ड डेट 14 ऑक्टोबर असणार आहे. त्याचं अलॉटमेंट केलं जाईल, नंतर ते BSE, NSE यावरती लिस्टिंग केले जातील आणि अंदाजे नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये ते आपल्याला मिळतील. तुमच्या डीमॅट अकाउंटला ते तुम्हाला दिसतील. त्यानंतर असा प्रश्न पडतो की शेअरच्या किमतीवर काय परिणाम होऊ शकेल? तर शेअरची किंमत सध्या काही दिवसांपूर्वी घसरलेली आहे, काही दिवसात ती खाली गेलेली आहे. ती जवळपास 6 ते 7% याच्यामध्ये आपल्याला ती मायनस गेलेली दिसते. जे काही अर्थतज्ञ आहे तर त्यांच्या मते ही जी इन्व्हेस्टमेंटची सायकल आहे टाटा मोटर्सची, तर त्याचं मूल्यांकन जोपर्यंत स्पष्ट होत नाही त्याचं, तोपर्यंत ही घट ही अशी होतच असणार आहे. पण longterm investment करता इथे स्पष्ट दिसतंय की एक सकारात्मक दृष्टिकोन याच्यामध्ये आपल्याला दिसतोय, याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटतोय. आणि जर अशी जर डीमर्जिंग ॲक्टिव्हिटी झाली आणि जर दोन बिझनेस जर सेपरेटली होत असतील आणि सध्याचं जर आपल्याला दिसतंय कमर्शियल व्हेकल आणि पॅसेंजर व्हेकल जर कॉम्पिटिशनमध्ये इलेक्ट्रिकल व्हेकल JLR हा बिझनेस जर हा चांगला चालला तर यामध्ये आपल्याला चांगले आपल्याला इथे ग्रोथ दिसते. फ्युचरमध्ये आपल्या बाकीच्या कंपन्याही याच्यात चांगल्या ग्रोथमध्ये दिसत आहेत. टाटा मोटरचे सध्या आपण बघतोय इलेक्ट्रिक व्हेकल किती जोमाने सेल होतोय त्यांचा. त्यानंतर GST 2मध्येही त्यांना फायदा झालेला आहे, चांगला सेलही वाढलेला आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये नक्कीच यांचं प्रॉस्पेक्टिव्ह याच्यामध्ये चांगलं दिसतंय. पुढचा असा प्रश्न पडतो की डिव्हिडंड आणि डेप्टचं कसं वाटप होईल?
तर यामध्ये NCD जे आहेत, नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स, हे जे 2300 करोडचे आहेत, तर ते कमर्शियल व्हेकलमध्ये, commercial vehicle business आहे त्यामध्ये ते हस्तांतरित होतील आणि इतर कर्ज आणि दायित्व त्या व्यवसायाच्या उत्पन्नाशी जुळवून त्यामध्ये वाटप केलं जाईल. आणि प्रत्येक जो व्यवसाय आहे तो त्याचा बोज उचलेल, त्याचं जे काही लोन असेल, त्याचा डेप्ट असेल, तर तो त्याचं त्याचं सेपरेटली. कंपनीचे नवीन फायनान्शियल कसे असतील हा नंतरचा प्रश्न प्रत्येकालाच पडणार आहे. तर नवीन कमर्शियल व्हेकल त्याचं इबिटा मार्जिन असू शकतं, वेगळं असू शकतं. त्यानंतर Q1 FY26मध्ये कमर्शियल व्हेकल बिझनेसला इबिटा मार्जिन 12.2%चा आसपास हे गृहीत धरलेलं आहे, अपेक्षित आहे. त्यानंतर पॅसेंजर आणि इलेक्ट्रिकल व्हेकल business JLR भागाला इनोव्हेशन आणि ग्लोबल एक्सपान्शन याचा फायदा होण्याची शक्यता आहे. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टरसाठी काय धोके आहेत, तर हा नंतरचा आपल्याला एक पडणारा प्रश्न असतो. तर व्होलॅटिलिटी यामध्ये जास्त असल्यामुळे की ट्रेडिंग, फ्युचर अँड ऑप्शन, तर यांना नक्कीच याच्यामध्ये व्होलॅटिलिटीला असल्यामुळे इन्व्हेस्टर्सला याच्यामध्ये लवकर उतरता येत नाही, त्यामुळे मार्केटचे सेंटिमेंटल हे धोक्याचे असतात. थोडक्यात सध्याची प्रतिक्रिया जर आपण बघितली की मार्केटने गेल्या 5-6 दिवस सलग शेअर प्राइसेस ह्या कमी केलेल्या आहेत आणि असं म्हणतात की जर आपल्याला गुड रिटर्न जर हवे असतील तर ज्या एलिजिबल जे शेअर होल्डर्स आहेत त्यांना ऑलरेडी एक शेअर्स Tata Motors कमर्शियल व्हेकलचा मिळत आहे, त्यामुळे त्यांना एक चांगलं रिटर्न भेटणार आहे. जे काही विश्लेषक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की विभाजनानंतर यामध्ये ValueUnlock होईल, पण शॉर्ट टर्म व्होलॅटिलिटी यामध्ये येऊ शकते. टाटा मोटर्सचा जो काही शेअर आहे तो फक्त एक डीमर्जर ॲक्टिव्हिटी नसून तो एक आकार बदलत नाही आहे, तो एक व्हॅल्यू अनलॉकिंग आणि स्पर्धात्मक जे काही इन्स्टिट्यूट आहेत, त्या संस्था आहेत, त्यासाठी एक महत्त्वपूर्ण रणनीती आहे आजच्या काळामध्ये. तुमच्या मते विभाजनानंतर कोणता भाग हा जास्त ग्रो करेल, कमर्शियल व्हेकल की पॅसेंजर व्हेकल, इलेक्ट्रिकल व्हेकल आणि JLR ही कंपनी जास्त ग्रो करेल? कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही फायनान्शियल आणि काही महत्त्वाच्या व्हॅल्युएशनवरती स्टॉक्स टार्गेट्स पण घेऊन येईल. तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.